जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरवंडी नं2चे विद्यार्थी सादर करीत आहोत नाटिका संतांची कामगिरी, संतांची कामगिरी, संतांची कामगिरी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम.
राम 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 मंडळी, मी खरवंडी गावचा फाटके पाटील चाललो माझ्या शेतात. चल राजा, चल चाचा.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
राम राम पाटील. राम राम. कुठे चालले सकाळी सकाळी? मी चाललो माझ्या शेतात, कापूस वेचणीला आलाय. सर्वजण चालले काय? हो.
दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं.
फाटके पाटील, येता का पंढरीला? नाही नाही, शेतात खूप काम पडलंय.
चला ना, वासुदेव म्हणतात तर जाऊ की, मुलांना पण दिवाळीची सुट्टी आहे. चला ना बाबा. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला गा पाहू, वाच्या जीवाला गा पाहू, जीवाच्या जीवाला गा पाहू. संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा. तुकोबांचा विठ्ठल विठ्ठल, मुक्ताईचा विठ्ठल विठ्ठल, एकोबांचा विठ्ठल विठ्ठल, ज्ञानोबांचा विठ्ठल विठ्ठल, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा.
फाटके पाटील, आपण पंढरीत आला तर पंढरीरायाचे दर्शन तरी घेऊया.
वासुदेव महाराज, तुमच्यामुळे तरी आज पंढरीरायाचं दर्शन झालं. हा संतांचा मेळा याच देही याच डोळा पाहिला. आता या संतांची ओळख तरी करून द्या. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
ज्ञानदेवे रचला पाया, तुका झालासी कळस. आता आपली सर्व सरसा मंडळी, आपण यांची ओळख करून घेऊया.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंदेशा आत्मरूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दानवे. सज्जनो, आपण ओळखलं श्रीराम मला ये मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाणू, अमृताते पैजा जिंकणारी माझी माय बोली मराठी असतात. आपण लोक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालतात, हे चुकीचे आहे. आपल्या मातृभाषेतून शिक्षण दिल्याने विद्यार्थ्यांना ज्ञानाचे आकलन चांगले होते, विद्यार्थी व्यवहार कुशल होतो. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. संत जेणे व्हावे जग बोलणे सोसावे.
चिंता क्रोध नागे सारा, काठी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, हरी पांडुरंग हरी.
मंडळी, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशी आम्ही चार भावंडे. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. मंडळी, पृथ्वीवरचा कोणताही जीव शूद्र नाही, पण मानवांनो, तुम्ही अजूनही स्त्रीचा जन्म नाकारता, तिचा अधिकार नाकारता. त्यामुळे मुलींचा जन्मदर कमी झाला. मुलगा मुलगी समान माना.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, हरी पांडुरंग हरी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
मंडळी, तुम्हाला भेटायचे प्रयोजन म्हणजे पृथ्वीचे वाढले तापमान, तुम्ही त्याला ग्लोबल वॉर्मिंग असे म्हणता. मंडळी, गेल्या काही वर्षापूर्वी उन्हाळा हा ऋतू प्रमाणापेक्षा उष्ण झाला आहे. पृथ्वीचे तापमान 44 अंश ते 45 अंश पेक्षाही जास्त होते. असह्य उष्णतेमुळे मानवासह सर्व चराचर हवालदिल होतात. पाऊसही विस्कळीत स्वरूपाचा पडतो. कुठे वर्षण तर कुठे ढगफुटी, थंडी तर कडाक्याची पडत नाही आता.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी,
विठ्ठल विठ्ठल जय हरी. बंधूंनो, हे सगळं थांबवायचं असेल तर झाडे लावा, झाडे जगवा, मानवाचे पर्यावरणाचे रक्षण करा. मोठ्या मोठ्या इमारती बांधून विकास व प्रगती झाली खरी, पण भूमातेचा भार मात्र वाढला. कुठेतरी हे थांबवा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. मंडळी, आता प्रत्येकानं एक तर झाड लावा, नाही तर जातो मी आमच्या गावा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. सूर्य प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. अग ग ग विंचू चावला, अग ग ग विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. विषमता विंचू चावला, भेद घाम अंगासी आला. अग ग ग ग विंचू चावला, अग ग ग ग विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालला, सर्वांगाचा दाह झाला. अग ग ग ग ग विंचू चावला, अग ग ग ग विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. मी पैठण निवासी एकनाथ महाराज आज समाजातील जातीय विषमता पाहून व्यथित झालो आहे. हे बंधूंनो, उच्च नीच भेदभाव पाळू नका, समानता तत्व ध्यानी घ्या. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. प्राणी मात्रावर दया करा. सर्व मानव हे एकाच परमेश्वराचे लेकराचे तत्व ध्यानी घ्या. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतातच ना, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना सर्व लोकांशी रे निववावे. सज्जन शिवकाळात बलोपासनेसाठी आम्ही प्रेरणा दिली. सद्यस्थितीतही बलोपासना गरजेची आहे. आजच्या तरुण पिढीमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढले आहे. मोबाईलचाही अतिरेकी वापर वाढला आहे. रात्रभर मोबाईल पाहण्यात तरुण गुंतले आहेत. त्यामुळे नाना प्रकारे आजार तरुणांना जडले आहे. हे सर्व थांबवा व व्यायामाची कास धरा. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. जय जय
रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. मंडळी, आपण सर्व भारतीय लोक गुण्या गोविंदाने राहतो. आपल्या देशात खेड्यांचे प्रमाण जास्त आहे. पण मंडळी, आजकाल सगळी तरुण पोरं शहराकडे पळतात. नवरा मुलगा तर खेडेगावातला नवरदेव नकोच असतो. पण मंडळी, गावे वाचली तरच देश वाचेल. पूर्वी गावात 12 बलुतेदार पद्धत होती, तेव्हा गावे संपन्न होती. आपल्याला गावे स्वच्छ, सुंदर, संपन्न करायचे आहे. ग्राम हा विश्वाचा पाया सुंदर, ग्राम नसता प्रलयची. ग्राम म्हणजे देव मंदिरे, मानव देव मूर्ती सुंदर, सर्वांची सेवा समप्रकार, तीचा पूजा अमुची.
पांडुरंग हरी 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 पांडुरंग हरी. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हो.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे, जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथीच जाणावा, असे संत तुकाराम महाराज सांगून गेले. लोक हो, देव देवळात नाही तर दीन दलित दुःखी माणसात आहे. ऋण काढून सण साजरे करू नका. देवाला कोंबडा बकरा कापू नका. बेघरांना घर द्यावं, अलान्याला शिक्षण द्यावं, रंजल्या गाजल्यांची सेवा करावी, मुक्या प्राण्यावर दया करावी. बाप हो, यांच्यातच खरा देव असतो. मंडळी, हे लक्षात ठेवा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला नंदन गोपाला.
कर्ज काढून मुला मुलींच्या लग्नाचे इव्हेंट साजरे करण्यापेक्षा लोक हो, तो पैसा शिक्षणावर खर्च करा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. ग्राम विकसी हो उदंग, वृक्षराशीने धरा नटली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो वारकरी, ज्ञान घेऊ ज्ञान मंदिरी. बाळ गोपाळ हो वारकरी, ज्ञान घेऊ ज्ञान मंदिरी. कधी घडल शाळेची वारी, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. मंडळी, हे लक्षात ठेवा, मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण द्या.
मुलगा मुलगी समान माना, स्त्री जन्माचे स्वागत करा.
पर्यावरणाचे रक्षण करा.
जाती भेद पाळू नका.
व्यायामाची कास धरा.
खेडेगावाचा विकास करा.
स्वच्छता पाळा. धूळ काढून सण साजरे करू नका. व्यसने करू नका. मुलांना चांगले शिक्षण द्या. मंडळी, आता येतो आम्ही. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मंडळी, कशी वाटली आमची नाटिका? तुम्ही यातून काहीतरी बोध घ्या. रामकृष्ण हरी.